तुम्ही पाहू शकता इथे आपले कांद्याचे वडे तयार झाले. कांद्याचे वडे करून इथे आपण 3 कांदे घेतले. आता याला बारीक कट करून घेऊ. हे कांदे आपल्याला उभे कापणे. कांद्याला मस्त असं बारीक करून घेऊ आपण. थोडंसं हिरव्या मिरच्या पण आपण खलबत्त्यात तयार करून घेऊ. आता या मिरच्या बारीक खलबत्त्यात कुटून घेऊ. वडे बनायला काय काय साहित्य घेतलं तुम्हाला दाखवते मी. इथं हळद घेतली, कांदा उभा चिरून घेतला, इथं हिरवी मिरची, लसूण, जिरं, कढीपत्ता. त्यानंतर इथं तांदळाचं पीठ घेतलं, थोडंसं मैदा घेतला, इथं कोथिंबीर घेतली जराशी, चव येण्यासाठी मीठ आणि घरगुती मसाले घेतले. आता कांद्यात आपण मीठ टाकून घेऊ, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटत. चांगलं मिक्स करून घेऊ त्याचं. आता आपण त्यात हळद टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण पूर्ण मसाले टाकून देऊ. आता थोडीशी वाळलेली कोथिंबीर टाकू. इथे आपण लसणाच्या पाकळ्या कुटलेल्या होत्या त्या टाकून देऊ. थोड्याशा हिरव्या मिरच्या कुटलेल्या आहेत ते टाकून देऊ. थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकून देऊ. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून देऊ. पहिलं याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता तांदळाचं पीठ आपण थोडं त्याच्यात टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकून देऊ.
आता या वड्याला जरासा थोडासा कलर टाकून देऊ आपण. आता 5 एक मिनटं याला चांगलं कालवून घेऊ, त्याचं पीठ तयार होईल. थोडंसं पाणी घेऊ आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आता चांगलं मिक्स करून घेऊ. पाहून घेता आपला कसा पिठाचा गोळा तयार होत आहे. अजून याला 2 मिनटं असंच करून घेऊ मिक्स आपण. त्याचे आता आपण छोटे छोटे वडे करून घेऊ. एका प्लेटमध्ये जास्त तेल टाकून घेऊ, वडे चिकटणार नाही. आता एक एक वडा केला की याच्यात टाकून देऊ आपण. आता परत आपण दुसरा वडा बनवून घेऊ. एक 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 करून सगळे वडे तयार करून घेऊ. आता या ठिकाणी आपण वडे तयार करून घेतले. एक एक कढाईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता एक एक वडे आपण त्याच्यात टाकून देऊ. आता आपण त्याला वडे चांगले तेलामध्ये तळून घेऊ. आता चांगले खमंगपैकी आपल्याला तेलात तळून घेणे आहे. पाहून घेत्या आपले वडे तेलामध्ये छानपैकी तळते. आता आपले वडे आपण आता काढून घेऊ.
आता हे राहिलेले वडे आपण सर्व परत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे आपले कांद्याचे वडे तयार झाले. आता एक वडा मी तुम्हाला खाऊन दाखवते. आता फोडून दाखवते कसा तयार झाला मध्ये. तुम्ही पाहू शकता मधून पण शिजलेला आहे. कांद्याचे वडे खायला खूप भारी लागतात. घरच्या घरी नक्की असे बनवा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.